नमस्कार मित्रांनो, बातमी थेट कोकणातून. दापोली विधानसभा मतदारसंघात रामदास कदम आणि त्यांचे सुपुत्र योगेश कदम यांना जोरदार धक्का दिलेला आहे आणि अनेक कार्यकर्ते, मुंबईचे सचिव तसेच मोठे पदाधिकारी ही शिवसेनेत सामील झालेले आहेत. नेमकं झाले काय ते सविस्तर बघूया. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संघटन मजबूत वाढत आहेत. रामदास कदम यांना धक्का देत आजच भाजपचे आणि शिंदे गटाचे अनेक नेते यांनी भाजपला व शिंदे गटाला रामराम ठोकत प्रवेश केला. दापोली मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढत आहेत. माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली मुंबई कार्यकारिणीचे सहसचिव प्रशांत कदम यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह आपल्या पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाला एक मोठा जबरदस्त धक्का बसलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या मेळाव्यात जिल्हाप्रमुख तसेच अनेक इतर सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रामदास कदम आणि त्यांच्या सुपुत्राला राजकारणातून आम्ही नेस्तनाबूत करू अशी शपथ या कार्यकर्त्यांनी घेतली आहे व दापोली मतदारसंघात ठाकरेंचाच भगवा यावेळी फडकेल अशी शपथसुद्धा घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दापोली मतदारसंघावर ठाकरेंचा भगवा फडकेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.